शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे कांद्याची नर्सरी आम्ही इथं तयार केलेली. तर शेतकरी बंधूंनो, आज ह्या कांद्याच्या बिला टाकून 35 दिवस झालेले आणि 35 दिवसात रोपाची क्वालिटी, रोपाची उगवण क्षमता एकदम एक्सलंट झालेली आहे. मित्रांनो, हे बी कोणत्या कंपनीचं नाही आहे, हे बी आम्ही घरचं आहे. तर मित्रांनो, एवढ्या पावसात आम्ही हे कसं जगवलं याचीच माहिती आपल्याला मी थोडक्यात देणार आहेत. तर तुम्ही रोप बघू शकता, मी तुम्हाला रोप दाखवतो कशा क्वालिटीचं आहे. शेतकरी बंधू पण या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनी रोपाची क्वालिटी आपण बघू शकतो. बघा, एकदम एक्सलंट आहे, कुठं मर झालेली नाही, एकदम चांगल्या प्रकारे जर्मिनेशन झालेलं आहे, कुठं करपा आलेला नाही किंवा कुठं पिथियम झालेला नाही आहे किंवा काहीच रोगच नाही आलेला याच्यावर. 35 दिवस झाले टाकून. तर हे सक्सेस करणे कसं झालं हे आपण थोडक्यात बघूया. शेतकरी दादा पण या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आम्ही हे सक्सेस केलं एकदम चांगल्या प्रकारे आणि आता हे रेडी होईल जवळपास 8 दिवसात लागवडीला. मागे शेत दिसतंय खाली. तर ह्या रोपाबरोबर म्हणजे ह्या बी सोबतच गावातील 3 ते 4 लोकांनी टाकलेलं. तर दादांचं असं म्हणणं आहे की हे टाकल्यानंतर जवळपास रोजच पाऊस चालू होता. तर शेतकरी बंधूंनो, हे रोप बी किंवा नर्सरी सक्सेस होण्याचं कारण म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो, काहीच अवघड नाही मित्रांनो. आपण सुद्धा अशा प्रकारे सक्सेस करू शकतो नर्सरी कांद्याची. तर मित्रांनो, आम्ही काहीच केलं नाही या ठिकाणी, फक्त 3 गोष्टी सुरुवातीला केल्यात. बी टाकताना ह्या टाकण्याच्या अगोदर बीला सीड ट्रीटमेंट केली फक्त 3 गोष्टीची. ती खूपच साधी आहे आणि खूपच सोपी आहे, आपल्याला ती सगळीकडे भेटून जाईल, आपल्या गावात सुद्धा उपलब्ध होऊन जाईल आणि स्वस्त दरात उपलब्ध होऊन जाईल. जर आपल्याला सुद्धा अशी कांद्याची नर्सरी सक्सेस करायची असेल तर आपण सुद्धा या प्रकारे आपल्या कांद्याची नर्सरी सक्सेस करू शकता. तर या ठिकाणी ही जी नर्सरी तर सुधीर पाटील, तालुका यावल, गाव डोणगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी यांच्या शेतात आम्ही ही केलेली सक्सेस. तर आपल्याला वापरायचं आहे ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि मायकोरायझा या 3 गोष्टीचा फक्त या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि एकदा पेरताना 10-26-26 हे टाकलेलं आहे सोबत, आणि ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि मायकोरायझा या 3 गोष्टीची या ठिकाणी वापर केलेला आहे. हे कांद्याच्या बियाला लावून सावलीत वाळवून त्यानंतर कांदा बी हे पेरलेलं आहे. तर या ठिकाणी यांचं क्षेत्र होतं हे एवढं. किती एकर क्षेत्र होतं काका हे?
2 एकर.
2 एकर क्षेत्र होतं. तर हे त्यांची अपेक्षा नव्हती की 2 एकर क्षेत्र याच्यात लागलं जाईल. हे 2 एकर क्षेत्र लागून लागवड झाल्यानंतर सुद्धा 1 एकर दुसरीकडं क्षेत्र हे
1 एकर दुसरीकडे लागेल. 10 किलो बी आहे.
10 किलो बी आहे, तर दुसरीकडे सुद्धा हे लावण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण सुद्धा ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि मायकोरायझा कोणत्याही कंपनीचा घ्या मित्रांनो, जो आपल्याला उपलब्ध असेल चांगल्या क्वालिटीचा घ्या आणि आपण अप्लाय करा आणि कांद्याची नर्सरी सक्सेस करा. मित्रांनो, अधिक माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.